हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Elf. एल्फचा मराठीत अर्थ जंगलात राहणारी छोटी परी, वनदेवता, लहान खट्याळ प्राणी किंवा खोडकर मूल होत आहे. एल्फला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I saw an elf in my dream. दुसरा वाक्य आहे, Her smile is like an elf. तिसरा वाक्य आहे, What do you think you are doing to that poor elf? चौथा वाक्य आहे, He found it wasn't a doll at all, but a little elf.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.